जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. छेदी खेडे गावी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. त्रिगुण परब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषादिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडगुण कैसा, तेथे जडगुण कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती सद्गुरू दादा महाराजांना वंदन करून श्री स्वामी समर्थांचे कृपाआशीर्वाद घेऊन वंदनीय ताई माऊली आणि आदरणीय रेखा माऊली यांना नमस्कार करून मी प्रबोधनाला सुरुवात करते. आज साधा सोपा विषय घेतलेला आहे प्रबोधनामध्ये, गजरा का माळावा. महिला आपण गजरा माळतो, गजरा का माळावा? गजरा म्हटलं की किती आल्हाददायक वाटतं, पण हल्लीच्या मुली ओल्ड फॅशन म्हणून गजरा माळत नाही. पण सोळा शृंगारापैकी गजरा हा एक शृंगार. सौंदर्य आणि गजरा एक दोघांचं एक उच्च कोटीचं नातं आहे.
महाराष्ट्रात, गोवा, कर्नाटक जवळजवळ नव्वद टक्के महिला, ती गृहिणी असो किंवा नोकरदार असो, गजरा माळतात. आणि मग हा जो गजरा आहे तो गजरा का माळायचा? बघा, आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि निसर्गामध्ये चाफा, बकुळ, मोगरा फुलांची बरसात आहे. आणि ही जी फुलं आहेत शीतगुणाची फुलं आहेत, शीतगुण देतात आणि उष्णता चालू असल्यामुळे आपल्या शरीराला थंडावा मिळण्यासाठी, उष्णतेचा दाह कमी होण्यासाठी म्हणून गजरा माळायचा. आणि गजरा माळल्यानंतर त्याच्या वासापासून बघा दिवसभर मन प्रफुल्लित, गजरा माळल्यानंतर दिवसभर ताजं तवानं. आणि याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं कारण कोणतं आहे तर आपल्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये पिट्युटरी ग्लँड म्हणजे आपल्या शरीरामध्ये मेंदूच्या तळाशी एक मास्टर ग्रंथी आहे. आपल्या शरीरावर पूर्ण कमांड असते, नियंत्रण असते त्या ग्रंथीचं. म्हणजे थोडक्यात काय की आपले हार्मोन्स जे आहेत, महिलांच्या मध्ये हार्मोन्स जे आहेत ते हार्मोन्स नियंत्रण ठेवण्याचं काम करत असते ही ग्रंथी. आणि आपण गजरा मारल्यानंतर त्या गजऱ्याचा सुवास नाकामधून आपल्या दोन भुवयांच्या मधून तो त्या ग्लँडपर्यंत म्हणजे त्या ग्रंथीपर्यंत पोहोचत असतो. आणि त्यामुळे आपल्यामध्ये होणारी चिडचिड किंवा आपल्यामध्ये हार्मोन्समुळे होणारा जो बदल आहे, स्त्रियांच्यामध्ये हार्मोन्समुळे होणारा जो बदल आहे ते मग कुठंतरी शांत करण्याचं कारण करत असतं. कारण महिलांचं शरीर जे आहे ते उष्ण धर्माचं आहे. आणि गजरा मग फक्त मोगऱ्याचाच गजरा किंवा फक्त या दिवसात चाफा मिळतो म्हणूनच नाही, तर प्रत्येक सीझनमध्ये मिळणारी फुलं ते माळावी, ते आपल्या शरीराला शांत करण्यासाठी आणि आपल्या शरीरामधली असलेली संप्रेरक म्हणजे हार्मोन्स जे आहे ते नियंत्रित करण्याचं काम करत असतात, म्हणून गजरा माळायचा.
आणि मग फुलं, मनोविकाराच्या ह्याच्यामध्ये तर फुले किती महत्वाचे आहेत. आपण दवाखान्यात एखाद्या पेशंटला भेटायला गेलो तर, किंवा आपलं मन अशांत असेल, आपलं मन स्थैर्य असेल, तर आपण साधा बागेत फेरफटका मारला तरी सुद्धा आपलं मन ताज्या ताज्या फुलांना पाहिल्यानंतर फ्रेश होतं. मग इतकी छान निसर्गाने दिलेली आपल्याला देणगी आहे. आणि ही गजरा विणण्याची पद्धत म्हणजे आपलं मन कॉन्सन्ट्रेशन करण्याचं, म्हणजे एकाग्र करण्याची. मग बघा, परदेशामध्ये जाऊन अरोमा थेरपी, बाग थेरपी, कॉन्सन्ट्रेशनसाठी ह्या थेरपी घेतल्या जातात. त्याच्यापेक्षा आपल्या गजरा विणण्याच्या पद्धती ज्या आहेत त्या पद्धतीसुद्धा या थेरपीपेक्षा काही कमी नाही. पण असं म्हटलं जातं की घरच्या डॉक्टरचा इलाज होत नाही, त्यासाठी आपल्याला या परदेशी थेरपी, बघा कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी आपण परदेशी थेरपी ह्या करतो, पण आपल्या साध्या साध्या गोष्टी आहेत. आपण सगळ्या, मला वाटतं महिलाही तर बऱ्यापैकी शिक्षिकाच आहेत. छोट्या वर्गामध्ये आपण मुलांना एकाग्रता आणण्यासाठी म्हणून सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी एकत्र करतो, त्या वेगळ्या करायला लावतो, वेगवेगळ्या वस्तू एकत्र करतो, त्या वेगळ्या करायला लावतो. ह्या कॉन्सन्ट्रेशनच्याच पद्धती आहेत. आणि म्हणून गजरा हे आपल्या आरोग्याशी निगडीत आहे, म्हणून गजरा माळायचा. दुसरं असं की <clears throat> जेव्हा देवकी आणि वसुदेव हे बंदीवानातून मुक्त केलं, कृष्णाने मुक्त केलं, तेव्हा देवकीने विचारलं, अरे कृष्णा, तूच या कंसाचा वध करणार होतास, तूच या कंसाचा वध करणार होतास, तर तू चौदा वर्ष आम्हाला वनवासात, या सॉरी या तुरुंगामध्ये ठेवून तू चौदा वर्ष आम्हाला ह्या तुरुंगामध्ये ठेवलंस, चौदा वर्ष का बरं वाट बघितलीस? तेव्हा कृष्णानं थोडंसं स्मित केलं आणि कृष्ण म्हणाला, तू पण नाही का मला चौदा वर्ष वनवासात पाठवलीस? ती म्हणाली, मी कधी पाठवलं वनवासात? तुला नाही आठवत, तू मागच्या जन्मी कोण होती? कैकई होती, आणि मी राम होतो तेव्हा तू मला चौदा वर्ष वनवासाला पाठवलीस. मग त्या कैकेयीला इतकी उत्कंठा लागली की मी जर कैकेयी होते तर कौशल्या कोण होती, मी जर कैकेयी होते तर कौशल्या कोण होती? कृष्णाने सांगितलं, माझी यशोदा मैया जी आहे ती माझी कौशल्या माता होती, आणि <clears throat> त्या काळात चौदा वर्ष मी वनवासात गेल्यामुळं त्या कौशल्या मातेला माझा जो विरह झालेला होता तो विरह भरून काढण्यासाठी म्हणून चौदा वर्ष मी त्या माझ्या यशोदा मातेकडे म्हणजेच माझ्या कौशल्या मातेकडे गेलो.
आणि मग रामाला वनवासात पाठवलं. कुणी पाठवलं? कैकेयीने पाठवलं. राम गादीवर बसणार आहे, वातावरण छान आहे, आल्हाददायक वातावरण झालेलं आहे. अशा वातावरणामध्ये त्या कैकेयीच्या डोक्यामध्ये कुणीतरी कानामध्ये येतं, कुचकुचतं आणि मग ते तीन वर कैकेयी मागते आणि त्या वरामुळं जे आनंदाचं वातावरण होतं, उल्हासदायक वातावरण होतं, या वातावरणाचा सगळा सगळा त्या ठिकाणी नाश झाला आणि त्या ठिकाणी दुःखाचं वातावरण निर्माण झालं. हे कुणामुळं झालं? एक फक्त दासी मंथरामुळे झालं. दासी मंथरानं जर कैकेयीला सांगितलं नसतं की तू वर मागून घे आणि रामाला वनवासात पाठव, असं जर सांगितलं नसतं तर निश्चितपणे या ह्याच्यामध्ये थोडासा बदल झाला असता, या ह्याच्यात बदल झाला असता. मग एवढ्या राजघराण्यातल्या आनंदाला दृष्ट लावण्याचं काम कुणी केलं असेल तर, आनंद हिरावून घेण्याचं काम कुणी केलं असेल तर या मंथरेनं केलेलं होतं. मंथरा ही एक व्यक्ती नाही, ही तुमच्या आमच्यामधली एक वृत्ती आहे. आज ही मंथरा जिवंत आहे, आज ही मंथरा जिवंत आहे. बघा, एखाद्याचा उत्कर्ष होत असेल, एखाद्याच्या घरामध्ये आनंदाचं वातावरण चालू असेल, एखाद्या ठिकाणी छान चालू असेल, तर आपण स्वामी मार्गात आलेलो आहे म्हणून काही आपल्या मनातल्या त्या मंथरा कुठं गेलेल्या आहेत असं नाही. थोडंसं मनाला वाटतं आमच्याच जीवावर मोठं झालं, आमच्यामुळेच मोठा झालाय, आम्हीच त्याला मोठं केले. ही आपली मंथराची वृत्ती आहे, ही आपली मंथराची वृत्ती आहे. आणि ही जोपर्यंत आपल्या आपण ह्या कलियुगात ही मंथरा असणारच आहे जिवंत, फक्त त्याच्यावरती जर आपल्याला विजय मिळणारच नाही, शक्यच नाही. या कलियुगात या मंथरेवरती, या वृत्तीवरती विजय मिळणार नाही, पण थोडीफार त्याची क्षमता कमी करण्यासाठी आपण आलोच आहे स्वामी सेवेमध्ये. नामस्मरण करूया, जास्तीत जास्त स्वामी सेवेचा लाभ घेऊया, जास्तीत जास्त स्वामीची सेवा करूया. आणि मग बघा स्वामी म्हणतायत अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथं स्वामी आहे तिथं आपल्याला काहीही कमी नाही. आणि म्हणूनच म्हणावंसं वाटतं की अशक्य हे शक्य.